मुंबईत येण्याचा मुख्य रस्ता असलेल्या सायन पनवेल महामार्गाची चाळण झाली आहे. दुसऱ्यांदा आलेल्या मोठ्या पावसातच या हायवेची चाळण केली आहे. सायन पनवेल हायवेची चाळण, मुंबईच्या प्रवेशद्वाराजवळ खड्ड्यांनी स्वागत, टोल भरून खड्ड्यांचा प्रवास. आम्ही म्हणतो म्हणून तुम्ही हा हायवे आहे यावर विश्वास ठेवा. मुंबईचं प्रवेशद्वार असलेला सायन पनवेल हायवे आहे हे सांगूनही तुमचा विश्वास बसणार नाही. सायन पनवेल हायवेवर खड्डेच खड्डे पडलेत. हे खड्डे इतके आहेत की मुंबई गाठण्यासाठी वाहन चालकांना दीड ते दोन तास लागतात. खड्ड्यांमुळे मनस्ताप होतो तो वेगळाच.
निश्चितपणे जर सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांचाच दौरा या ठिकाणी ऑर्गनाईज केला तर मला वाटतं त्यांना ट्रॅफिकचा नेमका काय त्रास पब्लिकला होतो सा आणि त्या त्या निमित्तानं लोकांना कुठल्या गोष्टीला सामोरं जावं लागतं, ॲक्सिडेंट्स कशा पद्धतीने होतात, या ठिकाणी खड्डे किती मोठ्या प्रमाणात पडलेले आहेत आपण सगळे बघताय.
हर साल का यही प्रॉमिस है, ना पानी भरेगा ना खड्डे होंगे. नया ब्रिज है पीछे, नया ब्रिज पे भी खड्डा होना शुरू हो गया है.
आप फैमिली को लेके जा रहे हो, रिस्की नहीं लगता है?
अभी क्या करेंगे, रिस्क लेना पड़ता है, गाड़ी लिया है तो क्या करेंगे.
चालत गेलेलं खरंच बरं, कारण की मी पाचशे मीटरचा रस्ता गेले किती पाऊण अर्धा तास झाला आहे, मी नुसता हळूहळू हळूहळू एक दोन पाचच्या स्पीडने चालवतो आहे. त्यापेक्षा चालत आलेलो बरं आहे. मला फक्त जायचं आहे इथे समोरच, पण खूप खूप हाल होत आहे तो.
आमची रात्री गेल्यानंतर हाडं वगैरे सर्व एकदम असं झोपलं की मेलेल्या मड्यासारखं पडायला लागतं आम्हाला. हाडांची आमची अवस्था अशी झाली की माणूस चाळीस वर्ष जगेल की नाही त्याची गॅरंटी नाही आहे काय.
दरवर्षी जसा पावसाळा येतो तसंच खड्ड्यांचं झालंय. गेल्या वर्षी चंद्रकांत पाटलांनी पुन्हा रस्त्यावर खड्डे पडणार नाहीत असा दावा केला होता, पण तो दावाच राहिला.
मी आता ज्या रस्त्यावरती आहे तो रस्ता आहे सायन पनवेल महामार्गावरती तुर्भे ते जुईनगरच्या दरम्यानचा हा रस्त्याचा पॅच आहे. दरवर्षी पाऊस येतो, दरवर्षी या रस्त्याची कंडिशन अशीच असते. आम्ही कायम सातत्यानं या रस्त्यावरच्या बातम्या दाखवत असतो, दरवर्षी दाखवत असतो, पण प्रशासनाला मात्र हा रस्ता एफ वनचा ट्रॅक असल्यासारखा वाटतो. जर का तुम्ही पण या रस्त्याने ये जा करत असाल तर तुम्हाला ॲडव्हेंचर स्पोर्ट्सचा आनंद नक्कीच मिळेल, पण तुमच्या पाठीची दुखणीही वाढतील.
मुंबईत पाऊस काही अचानक कोसळत नाही. पावसाळ्यात जर रस्त्यात खड्डे पडत असतील तर ते तातडीनं बुजवले गेले पाहिजेत. टोल ठेकेदार मात्र वाहन चालकांकडनं टोल वसूल करण्यात मशगूल आहेत. त्यांना सामान्यांच्या समस्यांशी काहीही देणं घेणं राहिलेलं नाही. सुमित बागुलसह विकास मिरगणे, Saam TV, नवी मुंबई.